नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad 2day Marathi. काल दिनांक 28 नोव्हेंबर रोजी खोपोली शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी भव्य अशी प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार सभेमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे व इतर जिल्हा पदाधिकारी व तसेच खोपोली शहर, कर्जत तालुक्यातील सर्व मोठे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. परंतु या बैठकीपूर्वी काही तासांपूर्वी अश्विनीताई पाटील यांच्या बंगल्यावरती एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या पत्रकार परिषदेमध्ये अश्विनीताई असं म्हणालेल्या आहेत की काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी आमच्या परिवर्तन विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये तसं स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. आणि या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष श्री रिचर्ड जॉन यांनी आज दुपारी पत्रकार परिषद बोलवली आणि या पत्रकार परिषदेमध्ये श्री रिचर्ड जॉन यांनी असा खुलासा केलेला आहे की काँग्रेस पक्षाकडनं अधिकृतरित्या डॉक्टर सुनील पाटील यांना कोणताही जाहीर पाठिंबा देण्यात आलेला नाही किंवा काँग्रेसच्या उमेदवारांनी जो दिलेला पाठिंबा आहे त्यांनी वैयक्तिक पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेस पक्षाच्या कुठच्याही पदाधिकाऱ्यांशी किंवा पक्षश्रेष्ठ्यांशी असं करण्यापूर्वी त्यांनी सलामशवरा केलेला नाही, त्यामुळे त्यांच्यावरती कडक कारवाई काँग्रेस पक्षाकडनं करण्यात येणार आहे. परंतु आता प्रश्न असा उभा राहतो की उमेदवारी देण्यात आलेली आहे, उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख कधीच निघून गेलेली आहे, 2 दिवसावरती मतदान आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्ष त्यांच्या उमेदवारांवरती काय कारवाई करणार हा एक मोठा प्रश्नचिन्ह पुन्हा इथे उभं राहत आहे. जे काय असेल, परंतु आपण आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये रिचर्ड जॉन काय बोललेले आहेत आपण ते पाहूया.
या ठिकाणी स्वागत. आपल्याशी वार्तालाप करण्याचं कारण असं, काल खोपोली काँग्रेस कमिटीबद्दल आपले जे उमेदवार आहेत, काँग्रेसचे उमेदवार, सर्वप्रथम आपल्या तय्यब शेख, त्यांच्याबरोबर शरीफा शेख आणि भोसले असं नाव आलं, पण ते पिक्चरमध्ये नाही. आणि डॉक्टर हरुण शेखचे त्यांच्या मुलांनी त्यांनी जे छोटीशी एक बाईट मुलाखत अश्विनीताई पाटील यांच्या समक्ष ते दिलेलं आहे. त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलंय की आम्ही काँग्रेसचे जे नगरसेवक आहे, आम्ही थेट नगराध्यक्षाच्या उमेदवार श्री सुनील पाटील यांना आमचा पाठिंबा आहे, काँग्रेस कमिटीचा पाठिंबा आहे वगैरे वगैरे. तर सर्वात प्रथम तुम्हाला माहितीसाठी सांगतो, जे बोलत होते डॉक्टर समशील हरुण शेख हे काँग्रेसचे उमेदवार नाही, त्यांचे वडील उमेदवार आहेत, ते त्या कॅमेऱ्यावर किंवा त्यांच्या बाईटमध्ये नाही. दुसरं, त्या ठिकाणी भोसले सुद्धा अनुपस्थित होते. आता या सर्व मंडळींना हा बाईट यावेळी देण्याचं कारण काय? तर इलेक्शनमध्ये तुम्हाला माहिती आहे की इलेक्शनच्या टायमाला आता त्यांना काँग्रेसचा आमचा थेट उमेदवार तौफिक कर्जीकर उभे आहेत, तर आमच्या मताने त्यांना काय डॅमेज होत असेल म्हणून त्यांनी हा केलेला एक प्रयोग आहे. आणि त्याच्यामध्ये काल त्या 4 नगरसेवकांना, शरीफा शेख आमच्या हालमधल्या, हरुण शेख 6 नंबरमध्ये आणि तय्यब शेख हे 13 नंबरमध्ये, त्यांच्या जोडीला ते पॅनलला आहेत सौ भोसले म्हणून, त्या दस्तुरीच्या आहेत. या उमेदवारांचं ती बाईट घेतली तर त्यांच्यामध्ये त्या बाईटमध्ये काँग्रेसचा पाठिंबा म्हणून ते सांगण्यात आलं. तर काँग्रेस पक्षाचा उमेदवार, अधिकृत उमेदवार तौसिफ शेख आहे, कर्जीकर आहे. आणि बात त्याच्यात एक खुलासा असा करतो, ही नगरपालिकेची थेट नगरसेवकाची निवडणूक आहे, अध्यक्षाची निवडणूक आहे. याच्यामध्ये प्रत्येक भागातला आता मतदान काय होणार आहे, डायरेक्ट पब्लिकमधनं होणार आहे. नगरसेवक काय निवडून ते काय मतं देत नाही आणि अध्यक्ष होत नाही. त्यांच्या भागात जे उभे आहेत ते त्या वरच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला मतदान करणार आहे. आता त्यांना याच वेळी असं काय घडलं की त्यांना भेटून त्यांना ती बाईट देण्याची वेळ आली, तर इलेक्शनमध्ये सर्व घेणदेण चालतं, त्या आमिषापोटी ती मंडळी तिकडे गेली आणि त्यांनी ते सांगितलंय. आता प्रत्येक उमेदवाराच्या समोर राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, घड्याळ आहे तर त्याच्या समोर आमचा उमेदवार आहे, अशा 3-4 ठिकाणी आमचे उमेदवारच आहे. तर काँग्रेस पक्ष स्वबळावर निवडणूक लढते, काँग्रेस पक्षाचा उमेदवार आमचे आहेत आणि खोपोलीतल्या सर्व भागात आमचे कार्यकर्ते आहेत. एकूण 62 पोलिंग स्टेशन आहे खोपोलीत आणि 62,000 मतदार आहेत. 62 पोलिंग स्टेशनवर काँग्रेसचा जो कार्यकर्ता आहे तो काँग्रेसला मतदान करणार. आणि 25 वर्षानंतर काँग्रेस निवडणूक लढवते थेट नगराध्यक्षाला. याच्या अगोदर इब्राहिम पाटील उभे होते. तर आमचे फिक्स मतं आहेत, काँग्रेसची मतं आहेत, ती काँग्रेसला मिळणार. 6 उमेदवार जे आमचे आहेत त्या भागात सुद्धा काँग्रेसला मतदान मिळेल. व्यक्ती गेला म्हणून मतदार जात नाही, त्याचे विचार जात नाही. तो काँग्रेसचा विचार जो आहे तो काँग्रेस बरोबर राहील आणि त्याप्रमाणे आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय. आपल्याला ह्याच खुलासा देण्यासाठी एक विनंती करून आज बोलवलेलं.
सर, एक मिनिट, मागील विधानसभा निवडणुकांना देखील काँग्रेसचा जे काही आपले पदाधिकारी असेल त्यांनी सुद्धा असाच प्रकार केला होता.
आपण
या नगरपालिका निवडणुकांना सुद्धा आपले उमेदवार तसाच प्रकार करतायत. थोडक्यात आपला कंट्रोल नाहीये का काँग्रेसवरती?
बघा, मागच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी पक्षविरुद्ध जे गेले त्यांच्यावर आम्ही कारवाई केली. खोपोलीच्या स्तरावर, जिल्ह्या स्तरावर आम्ही ते पाठवलं. त्यातलाच एक यामध्ये आहे उमेदवार म्हणून. पण त्याच्यावर सुद्धा आम्ही या विषयावर काय आहे की पक्षाचं दिलेल्या उमेदवाराच्या विरुद्ध तुम्ही ओपनली जाताय आणि तुम्ही तुमच्या बाईट्स देतायत, तर पक्षविरोधी कारवाई या लोकांवर होणार आणि याचं किंमत त्यांना मोजावी लागेल.
पण कारवाई करणार म्हणजे नेमकी आता काय कारवाई करणार? उमेदवार तर ते आपले अधिकृत आहेत. आता काय अधिकृत उमेदवार, आता आपण काय कारवाई करणार?
आता कसं आहे? कसं आहे, आता इलेक्शन आहे. मी काय म्हटलं, आता त्यांना त्याची किंमत मोजावी लागेल. याचा अर्थ आपण समजा या ज्या लोकांनी पाठिंबा दिलाय, जे बाईट्स दिले, त्यांना त्यांची किंमत मोजावी लागेल. आणि मी पुन्हा रिपीट करतो की ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक, ही पुढाऱ्यांची नाही. कार्यकर्ता जो तळागाळातला आहे त्याची ही निवडणूक आहे. तर आमचे जे तळागाळातला कार्यकर्ता आहे त्यांना आम्ही उमेदवारी दिली. या उमेदवारीनं ते उभे आहेत. आता काय झालंय, थेट नगरसेवकाला, मी पुन्हा रिपीट करतो, पब्लिक वोटिंग करणार आहे. कुठला हा थेट नगराध्यक्षाला तर पब्लिक वोटिंग करणार आहे. यांच्याच पॉकेटमधलं मतदान होणार आहे असं नाही. आणि हे नगरसेवक नाही, आपण बाईटमध्ये बघा नगरसेवक म्हटलेलं, नगरसेवकाचे उमेदवार आहेत ते.
सर, याचा अर्थ कुठेतरी असा होतो का की काँग्रेसने दिलेले उमेदवार हे सक्षम नाहीयेत? जर ते सक्षम असते, उमेदवारी देताना सगळ्या बाजूनी सक्षम आहे का बघितलं जातं. व्हिटॅमिन एम ज्याला आपण म्हणतो ते इलेक्शनमध्ये फार गरजेचं असतं. याचा अर्थ ते कमकुवत उमेदवार आहेत आणि म्हणून ते आता इकडे तिकडे पळत आहेत.
याचा अर्थ असं झाला, जे धनी लोक आहेत त्यांनीच निवडणूक लढवावी. जो कार्यकर्ता आहे, सच्चा कार्यकर्ता आहे एखाद्या पक्षाचा, त्यांनी निवडणूक लढवावी नाही का? तर प्रत्येकाला तो अधिकार आहे, प्रत्येक राजकीय पक्षाला अधिकार आहे जास्त की त्यांनी निवडणूक लढवली पाहिजे. निवडणूक लढवलं तर तुम्हाला तुमची ताकद दिसेल. आज मी तुम्हाला बोललो कारण की तो पक्षाचा मला तुम्हाला डिटेल बोलायचा नाही. अनेक वर्ष काँग्रेस पक्ष निवडणूक लढवली नाही. हे पहिल्यांदा असं होतं की आम्ही 6 उमेदवार घेऊन निवडणुकीला सामोरे जातोय. मागे शास्त्रीनगरमधनं 2 नगरसेवक निवडून आले आणि 1.5 वर्षानंतर ते पुन्हा पक्ष सोडून इतर पक्षात गेले. तर त्यावर सुद्धा मला बोलायचं आहे. एवढंच सांगायचं आहे की आम्ही पूर्ण ताकदीनं खोपोलीमध्ये जो आमचा उमेदवार दिलाय, आमचा प्रत्येक 31 वार्ड आहे, 31 वार्डामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत आणि तिकडे आम्ही आमचे पॉकेट्स जे आहेत त्यानुसार आम्ही आमच्या उमेदवाराला भरघोस मतदान मिळणार.
तौफिकभाई, काल काँग्रेसच्या काही उमेदवारांनी उघडपणानं महापरिवर्तन विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचं जाहीरपणानं सांगितलेलं आहे. त्याचा परिणाम आपल्या मतदानावरती काय होईल, आपल्याला काय वाटतंय?
अजिबात नाही. त्याचं कारण असा का एकूण 31 नगरसेवक पदाच्या उमेदवारीवरती लोक नगरसेवक पदावरती लढत आहेत. आमच्याकडे फक्त 6 आहेत. 25 जागेवरती आम्ही निवडणूक लढत नाही आहे, तरीसुद्धा आम्ही नगराध्यक्ष पदाची उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे. याचं कारण असा का आम्हाला फक्त नगरसेवक निवडून देण्याची प्रक्रिया आता राहिली नाही. आता नगराध्यक्ष निवड हा थेट जनतेतून आहे आणि जनतेचा कौल आमच्या पाठीमागे आहे आणि प्रत्येक वार्डमधून आम्हाला आमचे उमेदवार, आम्हाला आमचे मतदार आहेत, त्यांच्यावरती आम्हाला खात्री आहे आणि त्याच कारणाचा आम्ही नगराध्यक्षपदाचा अर्ज भरलेला आहे.